पॉप, रॅपचं गारुड असलेल्या तरुणाईत एक कृष्णाई आहे जी भारुडाकडे वळते.
पहिलं पाऊल पहिलं मुजरा सादर करीतो कलाकृती.
एकोणीस वर्षांची तरुणी रॅप नाही तर भारुड निवडते. भारुड म्हणजे मनोरंजन नाही तर प्रबोधनही आहे. व्यसनाधीन तरुणाईला व्यसन सोडण्याचे धडे आणि दुष्काळानं खचलेल्या शेतकऱ्याला हिंमत देणारं भारुड कृष्णाई सादर करते. वयाच्या दहाव्या वर्षी कृष्णाईनं आपल्या भारुड यात्रेला सुरुवात केली. बघता बघता कृष्णाईचं आज राज्यभरात नाव झालंय.
ग बया तुला, ग ताई तुला, ग माई तुला, ग काका तुला बुरगुंडा होईल ग ग बया तुला.
कीर्तन, भजन या आपल्या संस्कृतीपासून तरुणाई लांब जात असताना भारुड निवडणारी कृष्णाई म्हणूनच वेगळी ठरते. तिच्या भारुड यात्रेला आणखी यश मिळो, तिला आणखीन प्रोत्साहन मिळत राहो, यासाठीच या कृष्णाईला news eighteen lokmat मुक्ता पुरस्कार देऊन सन्मानित करत आहे.
दारुगड दारुगड बया तदा हो.